आता आपल्याबरोबर आहेत ॲडव्होकेट संग्राम कोल्हटकर. अ, सात्यकी सावरकर विरुद्ध राहुल गांधी या केसमध्ये आज अ, न्यायालयाने काही महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊयात ॲडव्होकेट संग्राम कोल्हटकर यांच्याकडून.
नमस्कार. आज न्यायालयानं सात्यकी सावरकर यांनी जे पुरावे दिले आणि त्यांचं जे म्हणणं तिथं मांडलं होतं ते पुरावे आणि पोलिसांकडून आलेला जो रिपोर्ट होता, तपासणी अहवाल विश्रामबाग पोलिसांनी दिलेला, दोन्हीचं अवलोकन करून न्यायालयाच्या हे प्रथमदर्शनी लक्षात आलेलं आहे की सात्यकी सावरकर यांनी जो दाखल केलेला दावा आहे किंवा फौजदारी खटला आहे यामध्ये त्यांना तथ्य आढळून आले, म्हणून एकोणीस ऑगस्ट रोजी राहुल गांधी यांना पुणे न्यायालयाने कोर्टासमोर हजर राहण्याचा आदेश दिलेला आहे.
यामध्ये तुम्ही अजून काही अ, या निकालाबद्दल सांगू इच्छिता का? अ, या निकाल यायला किती वेळ लागला? या निकालामध्ये अजून काही गोष्टी?
हां, यामध्ये वर्षभराचा कालावधी गेला आणि थोडासा कालावधी जो लागला तो पोलिसांकडून जो तपासणी अहवाल यावा लागतो तो लागला. तरी पण कोर्टाकडचं एकूण जो कोर्टावरचं कामाचा ताण आहे तो बघता थोडंसं आमच्या हे लक्षात आलं की न्यायालय न्यायालयीन व्यवस्थेवर ताण असल्यामुळं थोडासा त्याच्यात वेळ लागला.